मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र पक्षात फूट पडल्यानंतर या बालेकिल्ल्यात अनेक नवीन घडामोडी घडताना बघायला मिळत आहे. दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार आहेत ठाकरे गटाचे arvind sawant. जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये युतीत निवडणूक लढवली होती तेव्हा हा मतदारसंघ भाजपने शिवसेनेला सोडला होता. आता महायुतीत मात्र चित्र वेगळं असणार आहे. नियमाने हा मतदारसंघ शिंदे गटाला जातो, पण या मतदारसंघात भाजपने निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. मुंबईत लोकसभेच्या सहा मतदारसंघांपैकी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ खूप महत्त्वाचा मानला जातो. या मतदारसंघासाठी भाजपचे आमदार आणि विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष rahul narvekar, त्याचसोबत मंत्री मंगल प्रभात लोढा यांचं नाव भाजपकडून चर्चेत आहे. मात्र rahul narvekar यांची वर्णी या ठिकाणी लागेल याची शक्यता जास्त आहे, कारण दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात मराठी, उच्चवर्णीय आणि मुस्लिम नागरिकांचं प्राबल्य आहे. या भागात मराठी उमेदवार अनेक वेळा निवडून आलाय. शिवसेना ठाकरे गटाचे arvind sawant हे सध्या इकडे खासदार आहेत आणि त्यांना टक्कर देण्यासाठी भाजपने rahul narvekar यांना रिंगणात उतरवल्याचं बोललं जातंय. rahul narvekar हे कोकणी मराठी चेहरा आहे, त्यामुळे त्यांना या भागात निवडणुकीसाठी उतरवण्यास भाजप सज्ज आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात arvind sawant विरुद्ध rahul narvekar अशीच लढत होणार हे जवळपास निश्चित झालंय. दक्षिण मुंबईतील कुलाबा मतदारसंघातून नार्वेकर यांनी दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा लढवली आणि सोळा हजार मतांच्या मार्जिनने जिंकून आले. rahul narvekar हे स्वतः वकील आहेत. नार्वेकर हे एक अभ्यासू नेता म्हणून त्यांची ओळख सध्या पक्षात निर्माण झाली आहे. तीनही भाषांवर त्यांचं असलेलं प्रभुत्व. नार्वेकर सध्या विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष असून त्यांनी अपात्रता प्रकरणी जे दोन निकाल दिले होते ते महत्त्वाचे मानले जातात त्यांच्या पक्षामध्ये. दक्षिण मुंबईतून लोकसभा लढवण्याचे आदेश नार्वेकर यांना पक्षाने दिले आहेत आणि त्या अनुषंगाने मतदारसंघात बैठका आणि कामाचा सपाटा rahul narvekar यांनी लावला आहे. पक्षाकडून संकेत मिळाल्यानंतर मतदारसंघात लोकांशी संवाद rahul narvekar यांनी वाढवला आहे आणि तशा प्रकारे बैठका सुद्धा आता त्यांच्यामार्फत घेतल्या जात आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ शिंदे गट भाजपला सोडणार का, याबाबत शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर नक्की काय म्हणाले पहा.
आता मुंबईमध्ये हिशेब केला तर एकनाथ शिंदे साहेबांकडे दोन जण आलो, मी एक आणि राहुल शेवाळे. दक्षिण मुंबईचे arvind sawant आले नाहीत. दक्षिण मुंबईमध्ये कदाचित तडजोड करू शकतात, मला माहिती नाही, ते करतील, भाजप मागतील, त्याच्या बदल्यामध्ये आमचं संख्या जी कमी होईल ती त्यांनी भरून काढायची.
यावर्षी rahul narvekar Shiv Sena आणि राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणामुळे खूप चर्चेत आले. शिंदे गटाचे आणि अजित पवार गटाचे एकही आमदार त्यांनी अपात्र केले नाही असा निकाल त्यांनी दिल्यामुळे मराठी आणि मुस्लिम समुदायाची मते शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे वळली आहे असं तज्ज्ञ म्हणतात. म्हणून मराठी मते मिळवण्यासाठी आणि या निकालाचा फारसा प्रभाव निवडणुकांवर दिसू नये यासाठी भाजप आगामी दिवसात कोणती खेळी खेळणार हे पाहणं अधिक महत्त्वाचं असेल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.